बापा ऐकू तू चोरावाने, डोळ गाळी तू मोरावाने.
म्हणते
साळू निघाली सासऱ्याला, तिचं सासर जोमायाचं. साळूला सांगू किती वाड भोवतणी मामायाचं. साळू निघाली सासऱ्याला, तिचं सासर देत शोभा. साळूला सांगू किती कंच गाडीच्या मोहर उभा. साळू निघाली सासऱ्याला, वाट मामाच्या वाड्यावरनं. नेनन ती एवढी साळू पाणी माग त्या घोड्यावरनं. साळू निघाली सासऱ्याला, नको रडूस माळावर. नेनन ती एवढी साळू ध्यान ठेवावा बाळावर. साळू निघाली सासऱ्याला, तिचं सासर दुरुपला. साळाई माझी बाई फिर माघारी भेट मला.
तुमच्या पुढचं
ना साळूला माग येणं काळ्या रानाने पडल्या वाटा. नेनन त्या साळूचा गोरेफणाचा बोबा याता. साळूला माग येणं तिका गाडीनं आलं घोडं, गाडीनं आली घोडे. साळूला नवसू केली चिच बाईला पानं थोडी. साळूला माग येणं नका घेऊसा मागं वड. माझ्या रागूला सांगू किती गोऱ्या फणानं केला चढ.
मला रडायला यायला बाहेर.
साळूला माग येणं बारा वर्षाचा नव येरा, पाच वर्षाची नवरी जावा. माझ्या बाळाला सांगू किती तिच्या हुंड्याला याज लावा. साळूला माग येणं आम्ही कुणाची कुणी देवी, आम्ही कुणाची कुणी देवी आणि तिच्या मामाची रजा घ्यावी.
हम्म.
बंद करताय. गर्भी नाही एवढी नार मला म्हणते नाही नाही. ज्ञानांची माझी साळू तोंडा चढले पिवळ आहे. गर्भी नाही एवढी नार तिचं गर्भ लाडायाचं. माझ्या बाळाच्या खिशामध्ये आंबो पहिले पाडायचं. गर्भीनं नारीला गर्भीनं नारीला खाऊ वाटत त्या पानं शेंगा. नेनन त्या राघुमान आडवल्या ते मानगंगा. म्हणजे काय वाटा का बघ तुम्ही अर्थ.
मला
काय काय म्हणला?
शेंगा अडवल्या.
गर्भीन ते पानं शेंगा माझ्या बाळानं अडवल्या, माझ्या बाळानं अडवल्या, बाळानं अडवल्या ते काय बघ माझ्या घरातून गेलं बाबा. खाऊ वाटत ते पानं शेंगा. नेनन त्या राघोबानं अडवले ते मानगंगा.
मानगंगा.
हं गर्भिण नारीला खाऊ वाटत ते पानं शेंगा. नेनन त्या राघोबानं अडवले ते मानगंगा.
मानगंगा म्हणजे व जायासाठी
पाणी पाणी नदी
अडवली, जायासाठी भणीकडे.
रडताना
भणीसाठी नवा भणीसाठी म्हणा नाही बायकोसाठी म्हणा, नाही बायकोसाठी. मग आता होईना हे पाणी अडवलंय म्हणल्यावर इथं काय बी पिकतं या. मग ती गरबी नारीवरनं आलं, भणीवरनं आलं. गर्भीनं नारीला खाऊ वाटतो तू खरा मासा, नेनंता माझा राखू नदी पड्याला गेला कसा, त्याला लेकाचा भरवसा.
हम्म.
गर्भीनं नारीला खाऊ वाटत आंबा याट, माझ्या रागून पैदा केलं उच्च झाडाचं कवाय. गर्भीनं ना नारी गर्भीनं नारीला तिला उन्हाचा येतो राग, दारी हांजीबेरीची बाग तिच्या सावबेलीनं वाघ. गर्भीनं नारीला आणा पाण्याची येते घाण, साळूला सांगू किती कंत पेरूचा बागवान.
हम्म.
साळूला मा साळूला मागे येणं आणा पाण्याची वकायारी, मागे कंताला सुपायारी.
हम्म.
मग तुम्हाला नुसतं त्यात तुम्हाला अर्थ.